आपण काढतो.
या साईडला बघा कडव्याच्या शेंगा, गावाकडची खास करून कडवेवाल्याची शेती होती आमच्याकडे ह्या टाइम. चिकन आपण मॅरिनेट केलेला तर तो आपण आता इथे मध्ये ऍड करतोय, जेणेकरून वरून खालून त्याला वाफ लागेल चांगली.
भाजलेला
शेंगा बघा किती मस्त झाल्या.
साईडला होतं.
अजून साईडला
मस्त मस्त आहे.
हा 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 एक नंबर चिकन झालं यार, खतरनाक.
लॉल. हा काय आहे ना.
हा थोडं पाणी पण सुटलं, राहू दे, चांगलं आहे ते पण, राहू दे चांगलं. आता हे फक्त. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावी आलो आहे. गावी आल्यानंतर आज गेलेलो आम्ही बानकोटमध्ये. दुपारनंतर आता संध्याकाळची वेळ आम्ही आता घरी चाललेलो आहोत. तर आज बेत आहे पोपटी करण्याचा. पोपटी करायच्या अगोदर त्याची एक बॅकग्राऊंड म्हणजे आपल्याला सगळी तयारी लागते, खास करून शेंगा लागतात आणि गावठी शेंगा असतात, त्यापासून जी पोपटी बनते ते एक नंबर बनते. आज आम्ही तेच करणार आहोत. तर मामाच्या गावी इकडे कडवे वालाची शेती करतात. आमच्या गावात पण खूप सारी मोठी खलाटी आहे. कडवे चवळी याचं पीक घेतलं आता. पप्पाच मुंबईत की गावी गेले? रवी काय तू कुठं आहे? घरी आहे. त्यांना खाऊ दे. इकडे बघा आमचा पदू गोली गोलीचा गाडीवर झोप काढत होता आणि पाठीमागे इकडे आहे त्यांची शेती पूर्ण.
दुकानावर आहे का? झोप काढलाय. हा काय ओरडतोय?
आणि ह्याला आवडला काय मावरा आला काय. इकडे शेत आहे त्यांचं. हे हे लवकर झालेत जरा, आता हे संपायला आलं तिकडची. खालच्या साईडला अजून नवीन आहे कडवा, तिकडे जाऊ. हे बघ शेंगा मस्त झाल्यात. अशा शेंगा होतात, गावठी शेंगा एकदम मस्त. इकडे कोथिंबीर केले, सगळं मिक्स आहे सगळं शेती. कोथिंबीर फ्रेश. हा कशाला लावला म्याव म्याव करतोय. वांगी पण आहे बघा मस्त, मोठी मोठी वांगी आहेत. आणि मक्के केलेत, ह्या वर्षीच मक्के केले, ते दरवर्षी करतात.
नाही जास्त दरवर्षी.
हा बघा झाला मग अजून, हा झाला अजून.
झालंय, बघितलं, झालंय.
हे तुम्ही जास्त दिवस ठेवणार ना, काय होय माहिती का, ते खायला मजा नाहीत.
नाही झालं, ते काढतात.
हा जुन झाला, एवढा नको, एवढा नको, हा द्या. हा पण जुनच झाला एक प्रकारे.
नाही ते आता बघितलं ते.
हा हे बघा, हे हे वरचं असं सुकत आलं ना की ते जुन होतात.
हम्म.
ह्याचे एकदम छोटे असतात ना बेबीकॉर्न, त्याची भाजी पण करतात.
हम्म.
महाग किती भेटते माहिती आहे का हॉटेलमध्ये मुंबईला.
आहे ना.
आणि हे टोमॅटो आताच काढलेत का?
टोमॅटो ते तिकडे आहे.
भेंडी मिरची सगळं आहे ना त्या साईडला.
तिकडून असं पुढे रस्ता आहे तिकडे.
हां इकडे छोटे छोटे कॉर्न पण असतात ना, खूप महाग होतात मार्केटमध्ये. त्यांचा इकडे वाडा आहे, काटवाडा. हो का. आणि इथे मामी आहेत इकडे खाली कडवे काढतात शेंगा. हो मामी कुठे आहेत? आहेत काय शेंगा? हे तिकडे शेंगा काढल्यात, मस्त एकदम फ्रेश काढल्यात. एकशे वीस रुपये किलो जाग्यावर विकतात ते. एक एक शेंग केवढी बघा, मोठी मोठी शेंग आहे. त्या साईडला मामी काढतात शेंगा, दररोज काढ करतात. या साईडला भरपूर आहे कडवा. मस्त वाटलं जरा शेतामध्ये मग. इथे त्यांनी काय काय केलंय, चवळी केलंय, मका केलाय, कडवेवाल केलंय. ते बघ कडवेवाल तुम्हाला विकतो ना मी ते, हे बघ असे कडवेवाल गावाकडचे.
ओरिजिनल कडवेवाल हे आपण तुम्हाला विकतो गावावरून आणून. तुम्ही इन्क्वायरी करू शकता, नंबर देतो मी, कॉल करा. तुम्हाला अस्सल गावाकडचे कोकणातले. हे बघा असे काढले, सुक्या ओल्या मिक्स काढल्यात. आणि सुक्या पण नंतर सुकवायला साईडला काढतात ना तुम्ही, झोडून मग त्यातले काढतात बाहेर, कडवे काढतात.
हो.
सगळे कडवेच आहेत ना? दररोज सध्या काढ असते, दहा एक किलो काढतात डेली. इथेच संपतो जागेवर. आज आम्हाला पोपटी करायची म्हणून आलो शेतावर. पदू आला शेंगी काढायला. ती नाही, ही बघ, ही जून आहे. ठीक आहे. हम्म.
हे घे.
हम्म, तो मका काढला तुझ्यासाठी, बघितलास? मक्याचं झाड कसं असतं बघायलास? बघायला मक्का कसा असतो तो.
हम्म, नाही.
हे बघ मक्का,
कडव्या शेंगाचा हे बघा किती मस्त वाटते एकदम.
घमघमाट येतो ना एकदम.
ह्या काढल्यात ना त्याने शेंगा.
हम्म, पदू तुला मक्का आवडतो भरपूर? कसा असतो मक्का बघ.
हे बघ.
आपण काढतो.
या साईडला बघा कडव्याच्या शेंगा, गावाकडची खास करून कडवेवाल्याची शेती होती आमच्याकडे ह्या टायमाला. तर आमच्या गावामध्ये तर खूप मोठी खलाटी आहे. अं, मामाच्या गावी आलो इकडे, पूर्वी तर खूप करायचे, ह्यांच्याकडे तर शेती कमी झाली, पण तरी पण हे करतात भागे मामा.
हे घे पकड.
ह्या तू काढल्यास?
हं, पदूने काढल्या शेंगा आणि ह्या आता आम्ही घेतल्या घेतल्या घेणार आहोत खरेदी करून.
खरेदी करून
आणि प्रज्ञूने दोन घेतले, एक पांजूला हे काय यातला, हा बघ धार.
नेऊया. काढून ठेवा.
उद्याला एक किलो ठेवा मुंबईला नेण्याला, ह्याच टायमाला येईन.
किती वाजता उद्या येशील त्या हिशोबाने?
ह्या टायमाला शिव, ह्याच्या आधी पण येऊ, लवकरच येऊ.
चालेल. हम्म.
म्हणजे ह्या टायमाला पण नाही, चार वाजता तरी येऊ.
येऊ लवकर येऊ, संध्याकाळी जायचं आहे मला.
दुपारीच काढून ठेवा सांगा.
आता एक किलो द्या.
चालेल.
भामरोटीचा पाला इथे भेटेल ना आपल्या इथे? भामरोटीचा पाला हा बघा, भामरूट भामरूट बघा. कुठेही सहज मिळतो. अजून पण कोवळा असतो, पण आम्हाला आता टाइम नाही. शेताच्या इकडे पूर्ण प्रत्येकाच्या शेतामध्ये असं भामरूट असतो. काढलाय आमच्या शेतावर पण भेटला असतं, पण परत खाली जायला लागलं आम्हाला.
आलोय गावामध्ये, जवळचं बाजूचंच गाव आहे मामाचं, तिथून आलो. चिकन पण घेतलं थोडं. माणसं कमी झाली गावी आता नेमकीच. प्रज्ञ कुठे गेला तिकडून? आलोय घरी. संध्याकाळची वेळ वाजले सहा वाजलेत ना, सहा वाजले,
हो मग.
तर मी खोलतो दरवाजा.
दिवस गेला पुरा. पदो मजा आली काय?
चावी रा चावी चावी. हा, कसं मगाशी झालं म्हणजे
आज काय करणार आहे? आज काय करणार आहे आपण?
मजा.
काय करणार आहे जा?
काय करणार?
पोपटी, पोपटी करायची आम्हाला. पदू, आपल्या घराजवळ कोण आलाय?
मोड आला.
कुठे आहे?
आता मी इकडे होता बघितला तो बघ.
आ आमच्या घराच्या जवळ मोर आला बघा, तो बघा लांडोर आहे. ऍक्च्युली तो मोरच आहे, पण त्याचे पिसं आहेत ना ती पडलीत मागच्या टायमाला. आणि आमच्या गावात असतो, येऊन जाऊन असतो तो. सकाळचा इकडे संध्याकाळचा इकडे फिरतच असतो. आणि याच्यामध्ये राहतो ना, कोंबड्यांसोबत राहतो ना.
हा, पोपटी.
आपण काय करतो आता, इकडे बघा, हे पोपटीसाठी शेंगा एवढे घेतले, बाकीच्या ठेवल्यात. कुकर आहे ना गावाला, जास्त मोठा नाही, हाच कुकर घेणार आहोत. आंबोटीचा पाला धुवून घ्यायचा आहे. आंबोटीचा पाला ह्यात जास्त राहणार नाही म्हणून पाला काढून घेऊया त्याचा. तर ह्याचा चांगला चांगला पाला आहे तो घेऊन धुवून स्वच्छ धुवून घेऊ आपण. आणि जास्त म्हणजे आता ह्याला फुलं आहेत ना, त्यामुळे जास्त स्ट्रॉंग आहे हा. तर आपल्याला लागेल तेवढा आपण घेऊ चांगला चांगला. आणि आपण मडक्यात करतो ना, मडक्यात चांगलीच बनते, पण मला मडक्यातली जास्त नाही आवडत. कुकरमधलं चिकन नरम पण होतं आणि शेंगा पण चांगल्या शिजतात, कडक कडक नाही लागत, अशा ओलसर ओलसर मस्त राहतात त्या. आणि फ्लेवर पण चांगला येतो पोपटीसारखा. आपण सगळी तयारी करत असताना इकडे शेंगा चांगल्या धुवून घेतल्यात. पाव पावच्या वरती असतील शेंगा. इकडे हा चांगला पाला धुवून घेतलाय. हा थोडा बेसला थोडासा रॉ असा पण पाला घेतला, हा काढून घेतलाय. अजून कोवळा असतो ना थोडासा, आता कसा ऊन पडायला लागलाय, डिसेंबर जानेवारीपर्यंत कोवळा एकदम जाडा मोठ्या मोठ्या पानांचे असे असतात, जिथे ओलावा जास्त असतो तिथे खूप मोठा मोठा पाला असतो भांबुर्टीचा. तर तो आता पण सापडला असता, पण आम्हाला खूप उशीर झाला असता, काळोख पडला आता. तर आमच्या शेतावर नाही गेला. तर हे आलं लसूण अशी पेस्ट बनवायची आहे. रॉ अशी असते ना तीच मार्केटमधले, तिला तेवढी टेस्ट नसते. ही गोमना आमची नुसती धावते इकडे तिकडे. हिला मच्छीचा वास आला येताना मी हे पण आणलंय, काय होतं त्याला, कोलिम. आपल्याला मेन साहित्य तर गावाला आहे, त्या हिशोबाने आपण घेतलंय.
हा.
मॅरिनेशन करतो. चिकन तर एक किलो आणलेलं, पण ते थोडंसं ह्याच्यामध्ये कुकरमध्ये छोट्याच्या हिशोबाने बसणार नाही.
बसणार.
आता ह्याला मॅरिनेशन करायचं आहे. चिकनला मॅरिनेशन करताना सगळ्यात पहिला आपण
घरगुती मसाला.
मसाला आपला घेणार आहोत.
हम्म.
जास्त पण नको, पदू खाणार आहे ना.
हम्म.
इकडे हळद, पदू बघा काय करतोय. आलं लसूण पेस्ट बऱ्यापैकी घ्यायची. आपण दही पण घेतलं असतं, पण दही इथे गावाला आता नाही मिळालं आम्हाला. तर इकडे थोडीशी मीठ पण आपण घेऊया आणि हे कालवून घेऊया सगळं मॅरिनेशन.
हे तुला इथे जास्त टाकू का प्रज्ञ मसाला तिखट करू का?
ओवा टाका.
एवढाच राहू द्या. आता ओवा घालूया. ओवा बऱ्यापैकी लागतो, म्हणजे याच्यामध्ये पण घालायचा आणि थोडासा त्यात पण घालू शकतो.
बस बस बस, जास्त
ही बघ
हां
तिखट होईल ते.
खांद्यावर आली.
बस बस.
ओवा, ओव्याचे मेन फ्लेवर चांगला येतो.
प्रज्ञो नो मस्ती, प्रज्ञो मस्ती नाही करायची, ठेवते.
मस्ती नाही करत.
हे आपण अर्धा तासाला ठेवू पण शकतो.
हो
तर आता ह्या शेंगा आहेत, शेंगांना पण काय काय करून मॅरिनेट करतात, पण काही गरज नाही, त्याचा फ्लेवर येतो मेन म्हणजे. पण मला वाटतं ह्याला पण करूया का जरा वेगळा फ्लेवर पण त्याला चांगला आहे.
हो. मीठ आणि थोडी हळद लावा फक्त. हां, मीठ आणि हळद लावा, छान लागेल.
हां तेच बोलतोय, आता मस्त वाटेल जरा. हम्म.
मीठ बऱ्यापैकी घाला, म्हणजे कसं चांगलं मुरेल आतमध्ये.
हम्म, बऱ्यापैकी घालतो. हम्म.
मी पण टाकू.
हे जरा हलवून घेऊया असं. शेंगांना पण जरा चांगला मीठ आणि हळद लागला की मस्त लागतं.
अरे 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 अरे.
आपण इकडे दोन अंडी पण घेतली, दोन
हो.
आंघोळ करू.
हं.
दोन अंडी घेतली. त्यात पण थोडा ओवा घालतो, थोडा असा फ्लेवर आहे ना चांगला.
हो.
तर हा पाला आहे मेन, खाली बेसला वेगळा पाला ठेवला होता.
हां
तर हा पाला आहे ना स्वच्छ दोनच घेतलाय, पण हा खाली टाकतो मी. का नाही, कारण पाणी सुटणार आहे आणि हे आपण जास्त पाणी घालणारच नाहीत, कारण ह्याचं पाणी सुटला पाहिजे, त्यासाठी हा खाली ठेवतोय.
हां.
हा कुकर आमचा किती तीन लिटरचा असेल ना, छोटा आहे त्यामुळे कमी बसेल, नाहीतर आम्ही जास्त केलं असतं.
तीन लिटरचा आहे.
तसं पण माणसं नाही झालं जास्त पण, नाहीतर आपण केलं असतं मोठं पण. आता ह्याच्यामध्ये बेसला पण आहे ना हा भांबरुडीचा रॉ पाला टाकलाय आणि ह्यातला आपण काढून टाकलाय वेगवेगळा, तर चांगला मोठा पण असतो. तुम्हाला बोललो जर मेन सीझनला पण आला तर. तर खाली हा टाकलाय कारण की ह्याला खाली आग लागणार आहे, म्हणजे विस्त होईल तर ह्याचं पाणी निघायला पाहिजे, तर बऱ्यापैकी खाली जास्त ठेवायचा. नंतर शेंगा आहेत ना त्या ॲड करूया. आम्ही अशी केलेली आहे घरी आणि एकदम जबरदस्त लागते.
हो.
मी बोललो ना, मला आम्हाला जास्त अशीच जास्त आवडते मडक्यापेक्षा. बरेच जण मडक्यात करतात, बरेच जण हंड्यामध्ये करतात, बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने करतात, म्हणजे पत्र्याचा डबा असतो त्यात करतात, मडक्यात पण करतात. चिकन आपण मॅरिनेट केलेला तर तो आपण आता इथे मध्ये ॲड करतोय, जेणेकरून वरून खालून त्याला वाफ लागेल चांगली. आणि हा कुकरचं कसं माहिती आहे का, पाणी शिट्ट्या आतमध्ये असतात ना, त्यामुळे करपत नाही हा, मेन म्हणजे हा करपत नाही. तर हा झाला. आता वरतून अंडी पण ठेवा याच्यामध्ये साईडला, एक एक दोन अंडी ठेवली. आणि ह्या इकडे शेंगा थोड्याशा राहिलेल्या ॲड करूया. थोड्याशा शेंगा वरून घातल्या आपण, म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या झाल्यात.
हं.
हा पाला आहे वरून, तो आपण आता चांगला इथे प्रेस करून लावू.
खींचो मेरा फोटो, मेरा
जास्त पण नको, नाही तर अंडा फुटायचा आतमध्ये.
नाही, थोडाच ठेवा.
हां एकदम परफेक्ट झाला आहे, जास्त पण नको.
हं.
आणि धुवून घेतलं चांगला, भरपूर झाले.
नाही, दोन तीन माणसासाठी एवढी पोपटी भरपूर झाली.
तर जास्त स्पायसी पण नाही केलं आहे.
तो पाणी हळदीचा आहे तो घाला ह्याच्यामध्ये.
खींचो मेरा हम
घालू का साईडला?
हां.
जाएंगे फोटो. म्याऊ.
तर या बाजूला बघा आपला व्यवस्थितपणे पूर्ण सगळं झालेलं आहे लेअरिंग करून. आणि कुकरमध्ये प्रॉपरली जेवढा अंदाज होता तेवढाच बरोबर बसवला आहे. ते फक्त लावताना बरोबर लावूया.
आतापर्यंत तीन शिट्ट्या झाल्यात आणि एकदा शिट्ट्या भरायला की पटापट होतात. तर आता मला वाटतं ऑलमोस्ट होत आलंय. आम्ही ना साईडला असं पाणी मारून पण बघितलं तर लगेच जिरते पण, आणि जो शेंगांचा जो खमंगपणा असतो ना तो शिट्टीच्या ह्याच्यासोबत बाहेर येतो आणि ते समजतं शिजत आलंय ऑलमोस्ट. पण तू झालंय, बंद करू
हा हा गॅस बंद कर.
काही होते अजून झालं असेल. तुला खायचं ना लॉलीपॉप?
हम्म मला लॉलीपॉप आवडतात.
बऱ्याच दिवसानंतर चिकन खातो आपण.
हम्म. चल पदू.
वाफ बऱ्यापैकी वाफ गेले, थोडं थंड करूनच दिलंय.
काय काय
हा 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 बाकी काय पूर्ण पाणी सुटलं बघितलं कसं जरा.
थांब, हे आणते हा काढायला, गरम असेल.
हा चिमटान कुकरमध्ये कसं माहिती आहे का, त्याचं पाणी सुटतं ना तो आतमध्ये मुरतो चांगला. गरम आहे गरम आहे, त्या पूर्ण फ्लेवर निघाला त्यातला.
हा बघा,
हम्म. शेंगांचा घमघमाट सुटला ना एकदम
वास बघा,
भारी ना.
भाजलेला
शेंगा बाबा किती मस्त झाल्या, पाणीदार शेंगा एकदम मस्त. चिकन पण चांगला झाला असणार, जास्त पाणी नाही सुटलंय ना.
नाही,
हम्म. अंडी पण चांगली शिजली दिसत आहेत.
आता ह्याच्यामध्ये उपडी करू असे
हा असं परतून घे, त्यात परतून घे पूर्ण.
साईडला होते
असं साईडला हो. <laughs>
मस्त मस्त आहे.
हा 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 एक नंबर चिकन झालं यार, खतरनाक.
लॉल हा काय आहे ना
हा थोडं पाणी पण सुटलं, राहू दे चांगलं आहे ते पण, राहू दे चांगलं. आता हे फक्त वरचं वरचं काढ. हम्म. तर मस्तपैकी आपली पोपटी झालेली आहे रेडी. चिकन पण किती मस्त शिजलेलं आहे इकडे बघा. लेग पीस वगैरे, लेग पीस बघा कसं झालंय मस्त.
तीच ना.
शेंगा पण भारी झाल्या ते,
ही गाडी पण अशी आहे,
असं राहत नाही आता.
आली पण
हे बघा पूर्ण मेल्ट झाल्या, मेल्ट झाल्या.
ही पण आली तिकडून.
चिकन लॉलीपॉप तुला आवडलं? चिकन लेग पीस शिजलं चांगला ना?
हा बघा खाया.
शिजलंय.
शिजलं चांगला, मीठ वगैरे व्यवस्थित आहे, परफेक्ट ना? शेंगा कशा झाल्यात बघ.
हम्म हम्म मीठ वगैरे व्यवस्थित.
हा
तर ओव्याचा फ्लेवर पण मस्त लागलाय आणि खूप
हम्म. हा आणि शेंगा ह्या बघा, ह्या मेन म्हणजे कुकरमधल्या शेंगांचा हा फायदा आहे की त्या एकदम अशा नरम होतात आणि त्याला आपण मॅरिनेट पण केलं ना, अशा एकदम त्याच्या ओलसर मस्त लागतात.
एकदम चांगला शिजतात. हम्म.
आणि गावच्या शेंगांची टेस्टच भारी आहे एकदम
अंडा बघतो.
ते बघ आला.
हम्म.
मस्त. अशी तुम्ही पोपटी नक्की करून बघा आणि करत असेल तर नक्की सांगा मला. पण ह्यात असं काहीच वाटत नाही की कमी आहे काहीतरी,
काहीच नाही. <laughs> पदूला मध्ये सूड येत आहे.
मस्त झालं. शेंगा तर मला लय आवडतात त्यातल्या
मी पण शेंगाच खाते.
ना.
मम्मी
हम्म.
या दोन लेग पीस टाकलेले आणि लेग पीस पूर्ण बघा असं शिजून साईडला हे झालंय. म्हणजे विचार करा प्रॉपरली शिजला आहे.
आणि जो शेंगांचा फ्लेवर बांबुटीचा बऱ्याच असतोच असतो, पण ह्या शेंगांना वेगळा फ्लेवर असतो, वास घेतला समजतो. म्हणून या गावठी शेंगा जास्त वापरतात. आता ह्या शेंगा मार्केटमध्ये बाराही महिने असतात, पण त्या अशा गावठी नसतात.
नसतात ते फ्लेवर.
आणि आमच्या पट्ट्यात आहे ना त्या कवड्या वालांना वेगळीच डिमांड आहे खाडी पट्ट्यात त्या.
हम्म. हम्म.
सुपर. आणि एक पोपटी खरी आहे ना रायगड पट्ट्यामध्ये जास्त होते, म्हणजे अलिबाग, महाड किंवा निवड श्रीवर्धन ह्या पट्ट्यामध्ये, मानगाव साईडला वगैरे किंवा त्या आजूबाजूच्या गावामध्ये. पण ही आता सगळीकडे पसरली आणि लोक करतात. दुसऱ्या शेंगामध्ये पण होते, पण ह्या शेंगा गावठी शेंगामध्ये जास्त चांगले होते.
बरोबर बरोबर.
मस्त.
मस्त. हां,
आपण पाणी घातलं नव्हतं काय, तरी पण बघा अंडा किती शिजलाय प्रॉपरली.
शिजला.
आणि हा असा कुकरमधला किंवा पोपटीमधला अंडा असा थोडासा असा होतो, कारण तो वाफेवर शिजतो ना.
हम्म. पापड शिजलेला असतो.
असं मीठ लावून वगैरे मस्त लागतो तो. दोन अंडी घातली होती.
मस्त झाला.
अशा प्रकारे आम्ही पोपटीचा बेत केला आणि खास करून त्यासाठी तयारी आम्ही त्या शेतातनं शेंगा आणल्या, खरेदी केल्या, घरी येऊन पूर्ण आहे ना त्या पोपटीची तयारी केली. आणि ते तयारीसाठी थोडा वेळ पण जातो आणि हे सगळं वेळ देऊन करावं लागतं. काहीतरी चांगलं खायचं असेल त्यासाठी वेळ द्यावा लागतो, ते आम्ही केलं. आणि गावाला त्याचा एक म-, वेगळाच आनंद असतो म्हणजे बनवायचा. अ, गावच्या शेंगा एकदम टेस्टी असतात आणि, अ, घरच्या घरी आपण ह्या गोष्टी पण आवडीने केल्या की त्या भारी बनतात. आणि, अ, कुकरमधली केलेली ही पोपटी म्हणजे माझ्या तर आवडीचीच आहे. तुम्ही अशी कधी केलीत का ते कमेंट करून सांगा. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला असंच गावाकडचे व्हिडिओ जेव्हा कधी गावी आहे तेव्हा नक्की दाखवत राहीन. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.